आज आमना ऐंशी लाख रुपयानं एक एक भावना घर आहे. पस्तीस पैसावर आमनी माय जिवाऱ्या बाजऱ्या कापाल जाईल. आज दोन दोन लाख रुपयानं इस्ता आरसा आहेत घरमा. त्या आरसास मध्ये कोणता असं वाटत की माय तू एक होता दर्शन देवाली आहे, माय तू एक होता भेटाली आहे. ज्या पायपना पाहिले घट्टा पडी घेतात ज्याने आयतीभर जुत्ता वापरू नाही, ज्या बापनी लोकांना घर गवतेस ना बारा वाया हौदे पाणी ना भरात, आज बटन दाबतास गीझरचे, आज बटन दाबतास पाणीशे. जो बाप लोकेस ना घर सालदार किना टाइमले सतरा सतरा बंबा लोकेस ना घर पाणी गरम करे, तो बाप आज वैभव दखल पाहिजे होता. इथं जमलेल्या माझ्या ताईंना एकच सांगेल, आम्ही अशा वैभवातनं जन्माला आलेली माणसं आहेत. अशी श्रीमंती पाहिली, अशी गरिबी पाहिली. माझ्या ताईंनो ती कोणाच्या पदरी येऊ नये.